लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी मोठी आनंदाची अपडेट आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. मी तुम्हाला सांगतो काय आनंदाची बातमी आहे. हे बघा, तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट म्हणजे 1500 रुपये. हे बघा, तुम्हाला 1500 रुपये मिळाले मे महिन्याचे. मे महिन्याचे 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. आता पुन्हा तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत. 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत, त्यासाठी तुम्हाला काम करावं लागणार आहे. काय काम करावं लागणार आहे नीटपणे समजून घ्या. पहिले तर तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का ते बघून घ्या. लिंक असेल तर चांगली बात आहे. DBT enable आहे का ते बघून घ्या आणि तुम्हाला मे महिन्याचे 1500 रुपये मिळाले आहेत का ते पण बघा. तर एवढं सर्व झालेलं असेल तर तुमच्या खात्यात आता जून महिन्याचे जे काही पैसे आहेत, जून महिन्याचे 1500 रुपये, ते 1500 रुपये तुमच्या खात्यात येणार आहे आणि याच महिन्यात कोणत्याही तारखेपर्यंत तुम्हाला ते पैसे येऊन जातील. म्हणजे याच महिन्यात कोणत्याही एका तारखेला तुमच्या खात्यात ते पैसे येणार आहेत. तर Good news आहे, आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना जसा मे महिन्याचा हप्ता टाकण्यात आला खात्यामध्ये, त्याचप्रमाणे आता तुम्हाला जून महिन्याचा हप्ता देखील तुमच्या खात्यात टाकला जाणार आहे. ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे बहिणींनो.